तरडगाव तरी आमचं नदीच्या पुराच्या पाण्यानं अतोनात नुकसान झालेलं आहे.
श्रब म्हणजे हे शेत आहे, पूर्ण आहे ते शेत आहे, तलाव नाही. हे शेताचं पूर्ण नुकसान झालेले आहे. सध्या हे मका होती ते मकाचं नुकसान झालेलं आहे आणि वर कांदा आहे ते कांद्याचं नुकसान झाले, परत उडदाचं नुकसान झालेलं आहे. मका 3 एकर पाण्यात गेलेले आहे.
एकूण किती एकरावरचं नुकसान झालं?
एकूण 8 एकर नुकसान झालेले आहे सध्या आता.
उत्पादन खर्च काय?
उत्पन्न खर्च एकरी आपल्याला 40 ते 50 हजार रुपये खर्च झालेला आहे.
सरकारकडे काय मागणी तुमची?
सरकारकडे काय मागणी आमचा आता खर्च झालेला तर त्यांनी हे द्यावं, आमची हे इच्छा आहे, दुसरं काय आहे?
तरडगाव तरी आमचं नदीच्या पुराच्या पाण्यानं अतोनात नुकसान झालेलं आहे. तरी आमच्या गावचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सोमा दावणे यांनी आणून त्यांनी पंचनामा पंचनामा करा, त्यांच्या हालचाली चालू आहेत त्या. अजून तर काय पंचनाम्याला इथं माणसं आलेली नाहीत. तरी अतोनात नुकसान झालेलं आहे. जवळजवळ 2 ते 2.5 लाखापतूरचं एका एका शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे नदीकाठच्या.
सरकारकडे काय मागणी?
सरकारकडे काय, सरकारनं काय पंचनामा करून शिनी काय मदत तुटपुंजी दिली तर दिली तेवढंच. मोर दिवाळी सण आहे आणि दिवाळी सण आम्ही त्या खरीपाच्या पिकावरच आम्ही साजरा करतो दिवाळी सण. त्यामुळे ते आता दिवाळी यंदा होते का नाही ते सरकारच्या हातात आहे. आता आमच्या हातात तर काय राहिलेलं नाही. आता सगळं पाक पावसानं आणि पाण्यानं सगळं हिरावून नेलं आमचं.
फोनवाले पंढरपूर घेऊन आले आहेत भन्नाट ऑफर. मोबाईल घ्या, सायकल फ्री. कुठलाही 30,000चा स्मार्टफोन खरेदी करा आणि मिळवा अगदी फ्री सायकल. टीव्ही घ्या, सायकल फ्री. फक्त 12,000मध्ये 32 इंचाचा स्मार्ट टीव्ही घ्या आणि त्यावरही मिळवा सायकल फ्री. सर्व ब्रँड्स उपलब्ध. Samsung, Vivo, Oppo, Realme, iPhone आणि बरंच काही. सोयीस्कर फायनान्स सुविधा. मोबाईल किंवा टीव्ही, फ्रीज घ्या सहज EMIवर आणि सायकल घरी घेऊन जा फ्रीमध्ये. भन्नाट एवढी स्कीम कुठं मिळणार? फक्त आणि फक्त फोनवाले पंढरपूर. नियम व अटी लागू. पत्ता: सुरवसे कॉम्प्लेक्स, स्टेशन रोड, पंढरपूर. शाखा क्रमांक 2, नगरपालिका, पंढरपूर. संपर्क 7218505227 आणि 9665656521.